आणि आता मुंबईतून एक चांगली बातमी आहे. मिनी इंडिया म्हणून ओळखल्या जाणाऱ्या धारावीमध्ये कलागुणांची आणि जिद्दीची काही कमी नाही आहे. याच धारावीमध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात यासाठी धारावी सोशल मिशनतर्फे सातत्यानं प्रयत्न करण्यात येत आहेत. या माध्यमातून धारावीत पहिलं रिसोर्स सेंटर सुरू करण्यात आलंय. या रिसोर्स सेंटरचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान आचार्य यांनी.
मिनी इंडिया म्हणून ओळखल्या जाणाऱ्या धारावीमध्ये जिद्दीची आणि कलागुणांची काही कमी नाही अशी अनेक उदाहरणं देखील आपण पाहिलेली आहेत. मात्र यांना काही चांगली संधी देण्यासाठी आता Dharavi resource center प्रयत्न करत असल्याचं पाहायला मिळतंय. आपण जर बघितलं तर आजच या धारावी रिसोर्स सेंटरचं उद्घाटन झालेलं आहे. विविध गोष्टी इथे मुलांना सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. आपण आतमध्ये देखील एक नजर टाकूया की हे Dharavi resource center नेमकं कसं आहे. आपण जर आतमध्ये गेलो तर आपल्याला अनेक गोष्टी तिकडे मुलांसाठी तयार केलेल्या पाहायला मिळतील, जेणेकरून या मुलांना चांगली संधी उपलब्ध होण्यासाठी प्रसाधनं संसाधनं मिळतील. आणि आपण जर बघितलं तर एकंदरीतच नवीन केलेलं हे धारावी resource center अत्यंत सुंदर पद्धतीने सध्या सजवलेलं आहे. आजच या रिसोर्स सेंटरचं उद्घाटन झालेलं आहे. अनेक मुलांना इथे कॉम्प्युटर्स देखील शिकता यावे यासाठी कॉम्प्युटर्सची देखील सुविधा करण्यात आलेली आहे. आपल्याबरोबर धारावी रिसोर्स सेंटरचे मिरकल सर आहेत, आपण त्यांना विचारूया. सर, नेमकं आपलं विजन काय आहे, कसं असणार आहे आपलं हे विजन?
धारावी सोशल मिशन आतापर्यंत वर्षभरात खूप काही सोशल उपक्रम राबवून घेतले आहे. आम्ही 200पेक्षा जास्त मुलांना मोफत प्रशिक्षण व नोकरी दिली आहेत. त्याच्या व्यतिरिक्त इकडच्या सिनियर सिटीजनसाठी लोकविकास म्हणून एक कार्यक्रम राबवलं, ज्यात त्यांना इन्शुरन्स कार्ड वगैरे दिलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त ह्या प्रोग्राम हे आत्तापर्यंत केलेल्या कामाचा आपल्याला एवढा चांगला प्रतिसाद भेटला आहे, ज्यामुळे आपण हे सेंटर धारावीच्या लोकांसाठी इकडे उभारलेलं आहे.
सर, आपण बघतोय इथे मला बरेच कॉम्प्युटर्स दिसतात. किती कॉम्प्युटर्स आहेत, आणखीन काय काय आपण इथे केलेलं आहे जेणेकरून विद्यार्थ्यांना त्याचं लाभ उठवता येईल, फायदा घेता येईल?
आत्तापर्यंत धारावी सोशल मिशनने वेगवेगळं काम छोट्या छोट्या पद्धतीने केलेलं आहे धारावीमध्ये. त्याचा प्रतिसाद चांगला भेटल्यामुळेच आम्ही त्या अजून खूप काही लोकांना आम्हाला पोचायचं आहे. खूप काही लोकांना अजून धारावीकरांना, युवांना, युवतींना आपल्याला खूप काही प्रोग्राम्स द्यायचे आहेत, त्यासाठी हे सेंटर उभारलेलं आहे.
नक्कीच सर, एकंदरीतच जर आपण बघितलं तर या वर्षाची विजन काय आहे, किती विद्यार्थी इथे पोहोचले पाहिजेत अशी या वर्षीची तुमची संकल्पना?
आम्ही किमान 10,000 पोरांना प्रशिक्षण व नोकऱ्या आणि वेगवेगळ्या उपक्रम, सरकारी उपक्रम राबवायची आमचं टार्गेट म्हणून घेतलेलं आहे. त्यासाठी धारावीकरांनी आम्हाला सहयोग द्यावं, ते स्वतः आमच्या दारी आले पाहिजे. आम्ही त्यांच्या दारी आलेलो आहोत. आम्ही धारावीच्या मध्ये हे सेंटर उभारलेलं आहे खास त्यांच्यासाठी, जेणेकरून ते बाहेर कुठे गेले नाही पाहिजे. त्यासाठी हे त्यांना मदतीचा हात आम्ही देत आहे. हे मदतीचा हात ते घेतले पाहिजे आणि ह्या उपक्रमाचा अत्यंत लाभ घ्यावा असं माझं सर्वांना विनंती आहे.
नक्कीच, तर आपण बघितलं की धारावीमध्ये मी म्हटलं तसं कलागुणांची कुठेच कमी नाही, जिद्दीची देखील कमी नाही. यासाठी अनेक सोयीसुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि आपण जर बघितलं तर या रिसोर्स सेंटरमध्ये अनेक प्रशिक्षण देखील धारावीकरांसाठी ठेवण्यात येणार आहेत. यामुळे नोकरीचे प्रश्न असतील किंवा इतरही काही गोष्टी जर शैक्षणिकदृष्ट्या धारावीच्या विद्यार्थ्यांना शिकायच्या असतील तर त्या मोफत तुम्हाला इथे शिकता येणार आहेत आणि हे रिसोर्स सेंटर त्याच्यासाठी तयार केलेलं आहे. 10,000 विद्यार्थी या वर्षात येतील आणि प्रशिक्षणाबरोबर त्यांना नोकऱ्याही मिळतील अशा पद्धतीची तयारी जी आहे ती रिसोर्स सेंटरतर्फे करण्यात आलेली पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नालिस्ट गौरवसह भाग्यश्री प्रधानाचार्य, NDTV Marathi, Mumbai.